नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला 76वा दिवस. नेमावरवरून निघून आपल्याला आज 25वा दिवस आहे. तर अमरकंटक आपल्यापासून 25 ते 30 किलोमीटरवरती राहिले. आपण रात्री थांबलो होतो मिरिया या गावामध्ये आणि आत्ता वाजल्या सकाळच्या 6:30. आपण 6:30 वाजता मिरिया या गावामधून निघतोय. तर आज आंघोळ नाही केली आपण, तिथं थंड पाणी होतं, त्यांचंही घरी कोणी उठलं नव्हतं. तर आज आपल्याला पुढं फर्री सेमर, त्यानंतर दमगडचं जंगल आणि कपिलधार, दूधधार आणि जे दुर्वासा ऋषींची गुफा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी लागून आपण अमरकंटकला जाऊ. बघू आज कुठपर्यंत जातोय, कुठं पोहोचतोय, कुठं राहतोय. कारण काल आपल्याला फर्री सेमरपर्यंत जायचं होतं, पण पुढं आश्रम तसंही फर्री सेमरला नव्हतं, त्यामुळं आपण मिरिया या गावामध्ये थांबलो होतो. रात्री काही व्यवस्था झाली नाही जेवणाची, त्यामुळं आपण आपल्याकडे जे होतं शेंगदाणे आणि साखर, तर यावरच रात्रीचं जेवण केलं. सकाळी निघतोय. आश्रम एक 7-8 किलोमीटरवरती इथून पुढं. चला, रस्ता पूर्ण जंगलाचा आहे, झाडीमधून रस्ता आहे, पगडंडीसारखा. नर्मदे हर. पूर्ण जवळजवळ आपल्याला कपिलधारपर्यंत म्हणजे अमरकंटकपर्यंत असाच रस्ता आहे. अमरकंटक लागल्याच्या नंतर थोडासा डांबरी रस्ता लागेल. परिक्रमा मार्ग या साईडला दाखवला आहे. चला, आज भरपूर आपल्याला जंगलाचा पॅच आहे. बघू ट्रेकिंग किती आहे त्यात मग त्याच्यामध्ये आणि सरळ किती आपल्याला पुढे गेल्यावरच कळल. फर्री सेमरच्या पुढं 2 किलोमीटरवरती एक आश्रम आहे, 2 ते 3 किलोमीटरवरती. बघू ते वाटेत लागते का आतमध्ये जावं लागते. आता आपण जवळजवळ आतमधले जे आश्रम आहेत तर त्याला न जाता आपण सरळ जातोय, कारण आतमध्ये तेवढंच 1-2 किलोमीटर जाऊन परत तेवढंच वापस यायचं म्हटलं तर पुढचं अंतर आपलं थोडंसं कवर होत नाही, कारण आश्रम इथालचे लांब लांब असल्यामुळं आपण 2-3 दिवस झालं असाच मुक्काम करतोय कुठंतरी घरी किंवा मंदिरामध्ये. चला, हे फर्री सेमरचं जंगल आहे. अजून फर्री सेमर गाव आलं नाही आपल्याला. शक्यला सकाळ सकाळ थंडी वाजली काय रे? आज काय जाळायला किती जाळा ना आज.
जंगलच आपलं आहे ना.
भाता. सर आपण पुढं निघलोय, बाकीचे सगळे शकतायत. तात्यान मी चाललोय पुढं. अजून फर्रीसेमर गाव यायचंय. आज दिवसभर अशाच पद्धतीचा डोंगर किंवा जंगल आहे. आपला कुठंतरी काहीतरी ओढा, नदी, हापशा जरी लागला तरी कुठंतरी आपण आंघोळ करू, नाही तर मग कपिलधारला गेल्याच्या नंतरच आपलं डायरेक्ट मैयामध्येच. कारण आज काय तसं काय नियोजन दिसत नाही. आज सूर्य पण उगवला आहे, पण या जंगलामुळं अजून काय किरण पण नाही, सूर्य पण दिसत नाही. बघू कुठं माथा लागतोय का. मिरिया गावाच्या पुढं आपल्याला थोडंसं जंगल लागलं आणि मिरिया गावाच्या पुढं निघल्याच्या नंतर एक 2-3 किलोमीटर चालून आल्याच्या नंतर आपल्याला हे फर्रेसेमर गाव लागले. एकदम जंगलही कमी झालं आहे, थोडंसं असं माथ्यावरती गाव आहे. हे जे पलीकडचा डोंगर दिसतोय तर याच्याकडे मैया वाहती. मस्त सूर्यनारायणाने दर्शन दिलं, ऊन पडलंय, थंडी कमी झाली. चला पुढं आता असं सरळ हे फर्रेसेमर गावाच्या नंतर आपल्याला दमगडचं जंगल आहे. या फर्रेसेमर गावामध्ये आपल्याला रस्ता पण डांबरी लागलाय. बघू पुढं कसा येतोय ते. हा बघू, चहा पण बघू कुठं भेटतोय का ते. हे आलं फर्रीसेमर गाव. तर फर्रीसेमरमधून अमरकंटकला जायला दोन मार्ग आहेत. एक आपल्याला जिथून डांबरी लागला तिथून, आणि एक आत्ता आपण जे चाललोय जे दमगडचे झाडे तर त्या मार्गे एक, जे पायी परिक्रमा आहेत ते सगळे याच मार्गाने जातात. काल आपण थांबलो होतो ते गाव, त्यानंतर फर्रीसेमर आणि दमगड कपिलधार असा हा मार्ग आहे.
बाबाजी आश्रम है का?
दमगढ़ में, दमगढ़ यहाँ से कितना है? 3 किलोमीटर. रास्ते में ही है ना? अच्छा,
मैया के किनारे पे.
चला इथून 3 किलोमीटरवरती जे दमगड आहे तर तिथं आश्रम आहे. बघू आता आपण तिथं जाऊनच, हां तिथं जाऊनच आज आंघोळ आणि नाश्ता वगैरे करू. दमगड 3.4 किलोमीटर.
हे फर्डीसेमोर गावाच्या पुढे निघाल्याच्या नंतर आपल्याला हा एक छोटासा ओढा लागलाय. तर आपण सकाळी गावातून तसंच निघलो होतो आंघोळ न करताच. इथं आंघोळ करू आणि दमगडकडे जाऊ. आश्रम पुढं आहे 3 किलोमीटरवरती. आपलं चाललं होतं तिथंच आंघोळ वगैरे करायची, पण ओढा लागल्यामुळे आपण थांबलो इथंच. आंघोळ करून आरती घेऊ, आरती करून पुढे निघू.
आम्ही ते विकत घेऊन टाकून दिली.
आपण आरती करून आंघोळ करून निघालो इथून. चला पुढं दमगडच्या आश्रमावरती थांबू थोडंसं, रस्त्याच्या कडेला जर असेल तर, नाही तर मग डायरेक्ट कपिलधार, दूधधारा, अमरकंटकला जाऊ. तर मस्त ऊन पडलंय, रस्ता पण चांगला आहे सध्या तरी. चला बघू अमरकंटकला आज किती वाजता पोहोचतोय ते.
तिला घ्यावा काय मला वाटतं पिशवीत टाकून मोठा. लयच भारी आहे, आपल्या इकडे नाही मिळत अशी.
कोणतंही मोठं कुत्रं घ्यायचं का?
नाही, साखळी लावून घ्या जा बा, आपलं ते पळत जाईन मागे. त्याला काय दूध पाणी पाजलं.
हा, त्याला आपल्याकडं नाही आपणच लय बिस्किट खातोय, त्याला एक एक बिस्किट पुढे टाकायचं जाऊ.
असे जे टाकायचे ते लुटू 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 पळत मागे. यायला होय भाऊ, हाय का नाही?
लय मोठं आहे, भारी आहे लय.
नाही नाही, लयच क्वालिटी आहे त्याची.
चला हे दमगडचं जंगल लागलंय आपल्याला. आपण तिथून चहा पिऊन निघल्यापासून जे थोडे दमगडची झाडी लागली, तर बघू आपण दमगड इथून 2.5 किलोमीटर राहिले आणि त्यानंतर पण असंच जंगल असेल वाटतंय. ग्राम दमगड. चला दमगडमध्ये आलोय आपण आणि दमगडच्या पुढं 1.5 किलोमीटरवरती आश्रम आहे याच रोडला. छोटंसं गाव आहे. थोडा जंगल पार करून आल्याच्या नंतर, झाडे पार करून आल्याच्या नंतर हे एकदम छोट्या जागेमध्ये गाव आहे. एकदम मध्ये चारी बाजूने डोंगर आहेत आणि मध्ये हे गाव दमगड या वनामधलं रामकुटी आश्रम आहे. तर इथून जे कपिलधार आहे अमरकंटकमधलं, तर ते 3 ते 4 किलोमीटरवरती आहे. इथून आपल्याला पूर्ण जंगलाचा घाटाचा रस्ता लागतो, आपल्याला ट्रेक करत वरती जावं लागतं. हे मागचं जे पाठीमागं जंगल दिसतंय रामकुटीच्या पाठीमागं, तर तिथून रस्ता आहे आपल्याला. आणि रामकुटीच्या दमगडमधलं जे रामकुटी आश्रम आहे, तर हे नर्मदा मैयाचं पात्र.
यापेक्षा पण वरती अमरकंटककडे गेल्याच्या नंतर यापेक्षा पण खूप लहान पात्रामधून नर्मदा मैया वाहते. आपण जसं जसं वरती कपिलधारा दूधधारा आपल्याला लागल तर तसं तसं मैयाचं पात्र कमी होत जाईल. चला आपण रामकुटीवरती बालभोग घेतला, चहा घेतोय आपण, बालभोग आणि कोरा चहा, ब्लॅक टी. चला आपण पुढं निघू. इथूनच रस्ता आहे, हा जो हापशा आहे तर हापशापासून
मी सगळेच देतोय आता.
पाठीमागून ही जी पगडंडी गेलेली आहे तर इथूनच रस्ता आहे वरती जायला. चला दमगडची जे रामकुटी आहे तर रामकुटीमधून निघतोय आपण आता. पुढं कपिलधारा 3 ते 4 किलोमीटरवरती आहे, अमरकंटक 10-12 किलोमीटर राहिले आपल्यापासून. तर आता आपल्याला जरा पूर्ण हा ट्रेकिंगचा मार्ग लागला आहे, एवढा ट्रेक करून आपण कपिलधाराला जायचं आहे. हे पाठीमागं आहे तर हा रामकुटीचा परिसर आणि पलीकडे एकदम हा दंडक आणला आहे आणि इथं मैयाचं एकदम छोटं पात्र झालं आहे. म्हणजे आपण तिथपासून आलो आहे जिथून नर्मदा मैया समुद्राला मिळते, जिथं रेवा संगम आहे त्या ठिकाणी मैयाचं पात्र आणि समुद्र या दोन गोष्टीमध्ये आपल्याला अंतर करता येत नव्हतं की मैया कोणती आहे आणि समुद्र कोणता आहे. आणि इथं आपण बघतोय तर एकदम छोटंसं पात्र झालं आहे, याच्यापेक्षा वरती गेल्याच्या नंतर अजून लहान पात्र आहे. आज खरंच आनंद वाटतोय, अमरकंटकला आलोय आपण आणि रोज मैयाचं पात्र पाहतोय जसं मोठं मोठं, आणि आता एकदम बारीक छोटंसं लहान बालवयात, जे की मैयाला इकडं अमरकंटकमध्ये रेवा म्हणून ओळखतात. तर चला आपण आज मायकी बघूया, त्यानंतर हे दूधधारा कपिलधारा हे बघत बघत ह्या जंगलाचा ट्रेक करत पुढे जाऊ. आता मस्त जंगल असं लागलं आहे आपल्याला. हा डायरेक्ट जो जंगलाचा मार्ग आहे तर हा आपल्याला कपिलधारामध्ये जाऊन पोहोचवेल. असा पगडंडी रस्ता आहे, सगळीकडून झाडं आहेत आणि उजव्या हाताला एकदम जवळून मैया वाहतीये बालरूपामध्ये.
चला, हा जो रस्ता आहे तर हा पण कपिलधारलाच जातोय, पण हा गाड्यांचा मार्ग आहे आणि आपल्याला परिक्रमा मार्ग हा थोडा पगदंडी मार्ग आहे इकडनं. तर चला आपण इकडनं चढून जाऊ. चला आबा.
हा, चला.
उत्कर्ष काय हो नाही नाही हो, पण गार नाही लागली.
हा, आपण ज्यावेळेस परिक्रमा ओंकारेश्वरपासून सुरू केली ते त्यावेळेस पण सुरुवात आपली ट्रेकिंगने झाली आणि अमरकंटकपर्यंत आपण आज पोहोचतोय, तर ते पण जरा ट्रेकचा मार्गच आपण ट्रेकिंग करूनच पोहोचतोय आपण आज पण.
हात देऊन सगळं त्याला उठता येईल. नाही नाही, बोजामुळं.
बोजामुळे उठताय.
हा.
बोट नका ची करू दाबू.
हो हो हो. बोट काय आता दाबिता का? तवा दाबायचे ना. सुपारी सोडताना तुमच्या टायमाला होत्या सुपाऱ्या.
उत्कर्षाचं
मुळ्या खालून. हा, मुळ्या खालून. ती मुडदूस झाल्यावर.
हा, ते तिकडं मुडदूस मध्ये काय ठिकाणी.
नर्मदे हर.
पाणी पाणी प्याता निवड रे बाबा.
नर्मदे हर, उत्कर्ष नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज झाली खरी ट्रेकिंग. बऱ्याच दिवसातून ज्यावेळेस आपण शूलपाणीमध्ये होतो तर त्याच्यानंतर मांडूला पण आपल्याला ट्रेकिंग लागली, पण ही आजची खरी ट्रेकिंग झाली.
नर्मदे हर.
ती घेतलं का?
ठीक आहे.
हळू हळू हळू.
हा मैयाला ओढणारा मिळणारा एक ओढा आहे, त्यामुळे इथं जे हे जंगल आहे दमगडचं, तर ह्या दमगडच्या जंगलामध्ये जागोजागी निशाण आणि पाट्या केलेल्या आहेत, कारण मैयाचं रूपही एवढंच एकदम लहान, त्यामुळं कन्फ्युजन होतं की ही मैया वाहते का एखादा ओढा येते. त्यामुळं जागोजागी या अशा पद्धतीने एक तर तुम्हाला काहीतरी बांधलेलं तरी दिसेल, लाल निशाण, किंवा मग परिक्रमा मार्गाची पाटी तरी असेल. एकदम घनदाट असं हे जंगल, पण मस्त वाटतंय. हिरवगार जंगल लागलंय आपल्याला, जो की जोगी टेकऱ्यानंतर जबलपूरनंतरच जो एरिया लागला होता तो एकदम असा आपल्याला उन्हाळा असल्यासारखं वाटायचं.
चला कपिलधाराच्या अलीकडे आपल्याला जे दूधधारा लागतं तर तिकडं आलोय आपण. इथंच दुर्वासा ऋषींची गुफा आहे.
नर्मदे
नर्मदे हर. तर चला आपण खाली गुफा पाहू आणि मग वरती परत आपल्याला याच मार्गाने परत वरती जायचंय. नर्मदे हर. तर आपण दमगडच्या जंगलातून पुढं आल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात पहिलं जे तीर्थस्थान लागतं अमरकंटकमधलं, म्हणजे परिक्रमेत असताना, तर ते दुर्वासा ऋषींची तपोभूमी आणि हे दूधधारा. तर हे नर्मदा मैयाचं पात्र आहे, एकदम छान असं पाणी पडतं इथं, एकदम दुधासारखं पाणी झालंय, त्यामुळे याला नाव दूधधारा पडलेलं आहे. आणि हे असंच वाहत वाहत आपण मागं जे आपल्याला रामकुटी लागली होती तर तिथं पाणी जात आहे. आणि या ठिकाणी दूधधारा माता मंदिर आहे आतमध्ये गुहेमध्ये.
सही नहीं, बात तो सही है ना, गलत काम हुआ, उनकी गलती है, इसलिए हम लोग उनको, इसलिए आपके समाचार पाएंगे, आप लोग आए तो।
हे आतमध्ये दुर्वासा ऋषींची मूर्ती आहे, महर्षी दुर्वास. आणि कामधेनू दूधधारा दर्शन मार्ग आतमध्ये.
हम लोग गुरु आप लोग की सेवा में लगे रहते हैं, हम लोग को क्या है।
हे वरून शिवलिंगावर खडकातून पाणी पडतंय, नर्मदा मैयाचं जल.
चलो वहीं चल के देखते हैं बाबा जी के पास।
नर्मदे हर.
हा जो कामधेनू दूधधारा दर्शन मार्ग आहे तर तो आतमध्ये आहे, वाकून खाली यावं लागतं, सरळ उभा राहताना येत नाही इकडं.
नाही नाही, उभं राहायला येतो. अजिबात होत नाही.
नर्मदे हर.
अशी गुहा आहे.
कामधेनू माताचं मंदिर आहे या ठिकाणी आणि छान अशी मूर्ती आहे.
उजेड आणि उत्कर्ष काय आहे उजेड? उजेड
आलो, हा ठीक आहे, आले.
चला या ठिकाणी पण गुफाच आहे. हे सगळं जे गुफा आहेत दुर्वासा ऋषींच्या गुफा आहेत.
जय नर्मदे माते.
चौकशी केली.
चला आपण दुर्वासा ऋषींची गुहा पाहिली, तपश्चर्या भूमी दुर्वासा ऋषींची आपण तपस्या भूमी पाहिली. त्याचप्रमाणे दूधधारा पाहून आपण चाललोय कपिलधाराकडं. कपिलधारा आणि समोर तसंच अमरकंटक. चला आपण कपिलधारापाशी आलोय, जे की गुफा आहे. नर्मदे हर. तर हा कपिलधारा धबधबा आहे, खालून रस्ता आहे जायला, पण आता आपण परिक्रमेमध्ये असल्यामुळं आपण फक्त इथून पाहू आणि परत वापस माघारी जाऊन आपला वरतून रस्ता आहे. चला आपण कपिलधारा, दूधधारा आणि दुर्वासा ऋषींची तपोभूमी पाहिली आणि आपण वरती आलो आहे तिथून, जो की अमरकंटककडे रोड जातो. हे जे पलीकडं घाट आहे तर ते नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि आपल्याला आता पलीकडनं जाता आपल्याला या साईडने जायचं आहे. तर आपण आत्ता उत्तर तटावरती आहेत आणि समोर जो घाट आहे, जो गाड्या लागलेल्या आहेत तिकडं, तर तो आहे दक्षिण तट. तर आत्ता आपल्याला उत्तर तटावरून आपण अमरकंटककडे चाललो आहे. परिक्रमा मार्ग पण कपिलधाराकडून अमरकंटककडे जाताना हे जे कमान आहे तर आपल्याला या कमानीतून नाही आता आपण या साईडने आलो आहे, कारण समोर कमानीतून पुढे गेल्याच्या नंतर पूल आहे एक, तर मैया त्या पुलाखालून वाहते. तर जे परिक्रमेमध्ये आहेत तर त्यांना हा जो रोड आहे इकडनं ह्या झाडातून तर इकडनं जावं लागतं. चला हा अमरकंटककडे रोड आहे आपल्याला सरळ जायला. हा अमरकंटकमधला दीनदयाळ उपाध्याय चौक. तर समोर जो रोड आलाय समोरून तर तो राजेंद्र नगरहून आलाय. राजेंद्र नगर, सोनमुडा या साईडला आहे उजवीकडं. नर्मदा मंदिर उजवीकडे 1 किलोमीटर. आपण फिरून इकडं जाणार.
नर्मदा मंदिर रामघाट 800 मीटरवरती आहे आणि नर्मदा कुंड 1 किलोमीटर.
ते एमपीच्या याच्या बॉर्डर आपला.
हे मृत्युंजय आश्रम आहे अमरकंटकमधलं, जे की पायी परिक्रमावासियांना थांबण्याची आणि जेवणाची व्यवस्था देतं. नाही नाही, चला, खूप मोठा आश्रम आहे मृत्युंजय आश्रम.
म्हातारा तिथं बसले आपल्या.
चला आतमध्ये जाऊ आपण. नर्मदे हर. चला बघू आपण. हा हा हा, नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे मृत्युंजय आश्रम आहे. आपण सगळे तर इथं सिस्टीम अशी आहे, अगोदर रजिस्ट्रेशन करायचं. नर्मदे हर बाबा. तर अगोदर रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर आपली नाव नोंदणी करायची आणि मग ते आपल्याला आतमध्ये रूम किंवा हॉल असेल तर ते देतात. तर चला आधार कार्ड देऊ आणि आपलं 8 जणांचं रजिस्ट्रेशन करून घेऊ. चला आपली प्रोसेस कंप्लीट झाली आहे आणि आपल्या एका आधार कार्डावरती आपण 8 जण आहेत, आपले 6 जण आणि हे जे श्रीगोंद्याच्या माई आणि बाबा आहेत मागं, तर ते ताईन त्या. तर चला त्यांनी आपल्याला परिक्रमावासी कक्ष क्रमांक 1 दाखवलाय. बघू जागा आहे का आतमध्ये ते.
चला ना त्यांना काय.
अच्छा अच्छा,
जगह खाली उसमें हो जाओ। सिंगल कौन है अकेले वाले?
अकेले नहीं, अकेले अकेले वही है सिर्फ, हम बाकी सब.
खाली जगह वहाँ न बने तो यहाँ बिस्तर पर देख लेना, दोनों में से कहीं भी जमा लो, देख लो वहाँ से खाली।
चला हे दोन्ही पण जे हॉल आहेत तर ते पूर्ण झालेत. आणि नर्मदे हर. चला आपल्याला वरती देता येते. चला वरती बघू कुठं जागा आहे ते. नर्मदे हर. चला वरती जाऊ आपण आता. वरती एकदम हॉल आहे मोठा. नर्मदे हर.
तर हॉल आहे. सो आपण आपले आसन लावू.